मी शिंदे सर, यांचं
गणेश.
गणेश सर.
गणेश सर आणि अरविंद यांचं मनपूर्वक आभारी आहे.
अरविंद सर.
अचानक माझं येणं झालं आणि तरी पण तुम्हा लोकांची भेट झाली. तर तुम्हा सर्वांना चांगलं निरोगी आयुष्य लाभो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. मी कोल्हापूरमध्ये मूळचा मी गारगोटीचा, साठ वर्ष मी कोल्हापूरमध्ये राहत होतो. साळोखेनगरमध्ये माझं घरही आहे अजून. ऑफिस शिवाजी स्टेडियमला होतं आणि पत्रकार व्यवसायामध्ये मी गेली पन्नास साठ वर्ष आहे. म्हणजे या ठिकाणी सिंहवाणी नावचं माझं साप्ताहिक होतं, नंतर दैनिक होतं, ते अठरा वर्ष चालवत होतो. त्यानंतर मग मी इथं आर्ट गॅलरी सुरू केली कोल्हापूरला. त्याच्यामध्ये कोल्हापूरचे सगळे चित्रकार यायचे आणि शिवाजी विद्यापीठाने माझं पुस्तक प्रसिद्ध केलंय, दीडशे वर्षातील चित्रशिल्प परंपरा. त्यामुळे कोल्हापूरची परंपरेची मी प्रदर्शनं दिल्लीला महाराष्ट्र सरकारच्या मदतीने केली होती, गोव्यालाही केली होती. महाराष्ट्रातले आबालाल रेहमान, वडणगेकर, के के अण्णा, खूप लोक तुम्हाला माहितीचे असतील. तर ही फार मोठी परंपरा कोल्हापूरची चित्र परंपरा आहे. केशवराव भोसलेंचं नाट्यगृह झालं, त्याच्यावरही एक मी पुस्तक काढलं होतं. बालगंधर्वांना त्याने हरवलं होतं आणि पुरोगामी विचाराचे होते, अशा केशवराव भोसलेंचं स्मरण होतं. तसंच कुस्ती पंढरी म्हणून एक माझं पुस्तक आहे. माझी साधारण आतापर्यंत एकशे दहा पुस्तकं आहेत. त्यामध्ये भगवान गौतम बुद्धांच्यावर आहे, छत्रपती शिवाजी महाराज आहे, स्वामी विवेकानंदांच्यावर आहे, आरोग्यावर बरीच पुस्तकं आहेत. संतोष कपूर जे न्यूरोलॉजिस्ट आहेत, न्यूरोसर्जन आहेत, त्यांनी माझं पुस्तक एक प्रसिद्ध केले. नंतर कॅन्सर बरा होतो असं एक पुस्तक आहे, ते सूरज पवार कॅन्सर सर्जन त्यांनी प्रसिद्ध केले. डॉक्टर मगदुमांचं एक किडनी मूत्र आणि मूत्र खडा याच्यावरती एक पुस्तक आहे. नंतर हृदय आणि हृदय शस्त्रक्रिया असं डॉक्टर आनंद संचेतीने मी एक पुस्तक काढलेलं आहे. आता माझं या पंधरा दिवसात दुसरं एक पुस्तक येते, विपश्यना आणि निसर्ग ध्यान. तर हा भाग एक महत्वाचा मला वाटतो. माझी इंग्रजीमध्ये काही पुस्तकं आहेत. शिवाजी विद्यापीठमध्ये मी पंचवीस वर्ष जर्नलिझम डिपार्टमेंट ऑफ जर्नलिझमला शिकवत होतो. मी तीस देशामध्ये फिरलो आणि त्या अनेक देशामध्ये माझी आंतरराष्ट्रीय परिषदामध्ये शोध निबंध मी सादर केले. Moscow, Israel, Greece, Paris, London. तर हा बराचसा हा सगळा कोल्हापूरमध्ये राहिल्यामुळे हे झालं. मध्यंतरी कोल्हापूरमध्ये पंढरपूरला जसे बडवे हटाव मुवमेंट होती, तशी मी कोल्हापूरला अंबाबाई मधील पुजारी हटाव मुवमेंट मी चळवळ सुरू केली होती. त्याचा दोन हजार अठरामध्ये कायदाही पास झालेला आहे.
ज्या कायद्यामध्ये असं म्हटलंय की हे पुजारी जाऊन त्याच्याऐवजी सरकारी शासकीय सरकारी पुजारी पगारी पुजारी नेमायचे असा तो कायदा आहे. त्याची अंमलबजावणी अजून या ना त्या कारणामुळे राजकीय कारणामुळे होत नाही. पण त्यामागचा उद्देश असा आहे की नवरात्रीमध्ये दहा दिवसामध्ये पंचवीस लाख भाविक अंबाबाईला येतात आणि पंचवीस लाख भाविक काही ना काही देवीला अर्पण करतात, दागिने करतात, महिला साड्या अर्पण करतात. आणि हे सगळं करत असताना तिथं जमणारा जो अमाऊंट आहे तो अडीचशे कोटी रुपये फक्त दहा दिवसामध्ये जमतात. वर्षभरामधला साडेचारशे कोटी रुपये हा फक्त आठ ते दहा पुजाऱ्यांच्याकडे पैसा जातो. पुजाऱ्यांच्याकडे पैसा जातो म्हणून आमच्या पोटात दुखत नाही, पण आमचं म्हणणं असं आहे तो जर सरकारी खजिन्यात गेला तर कोल्हापूरचा तीर्थक्षेत्र आराखडा हा फक्त सत्तर कोटीचा आहे, तर एखादा साखर कारखाना उभा करायचा झाला तर ऐंशी कोटीमध्ये साखर कारखाना उभा राहतो. साडेचारशे कोटीमध्ये कोल्हापूरचे रस्ते, आरोग्य, पाण्याचा प्रश्न किंवा शिक्षणाचा प्रश्न, आज केजरीवालनी दिल्लीमध्ये पूर्ण बस फ्री ठेवलेली आहे, वीज मोफत ठेवलेली आहे, लाईट मोफत ठेवलेली आहे. हे पूर्ण कोल्हापूरमध्येच नाही, महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये अंबाबाईच्या एका देवस्थानामुळे करता येणं शक्य आहे. तर यामागचा भाग असा आहे की माझे जे काही पुस्तक आहेत त्यामध्ये मी असं साधारणपणे सांगितलंय की विशेषतः महिला वर्गाला अपील असं आहे की आपण ह्या ज्या वाटण्या केलेल्या आहेत धर्माच्या बाबतीमध्ये, म्हणजे उदाहरणार्थ सोमवार हा शिवाचा वार, मंगळवार शुक्रवार हा देवीचा वार, गुरुवार दत्ताचा वार, शनिवार मारुतीचा वार, तर ही विभागणी मनातून काढून टाकावी. ही फार चुकीची आहे. हे मंत्रिमंडळ नेमल्यासारखं आपण नेमले म्हणून आज बाळूमामाचं बघितलेली काही मागच्या पिढीतले लोक आजही जिवंत आहेत. तर बाळूमामाचं देवस्थान त्या सिरियलमुळं, चित्रपटांच्यामुळं एवढ्या लांबपर्यंत त्याचा प्रसार झालाय की बाळूमामाच्या देवस्थानाला होणारी गर्दी जर तुम्ही बघितली तर ती प्रचंड गर्दी आहे. तर त्या आजूबाजूची शाळा बंद करायची पाळी ती अमावस्येला, ट्रॅफिक जाम होतो. आणि या सगळ्यामध्ये जर बघितलं तर बाळूमामा कुठं पळून जात नाही, अमावस्या सोडून तिथंच असतो. अंबाबाई कुठं मंगळवार शुक्रवारी फक्त असते आणि इतर दिवशी नसते असं नसते, पण आमचा आटाग्रह असतो. शनिवारी मारुती मंदिरात असतो आणि रविवारी तो काय पेरू खायला गदा टाकून जंगलात जात नाही. तर ह्या आपण या भावना काढाव्या. आणि दुसरा भाग असा असतो की नवस हा जो प्रकार आहे हा मानसिक श्रद्धेचा भाग आहे. तुम्ही ज्या वेळेला देवाला असं अंबाबाईला म्हणता की माझं असं असं नवऱ्याला नोकरीत प्रमोशन मिळू दे आणि मग तुला पाच हजार रुपयाची साडी कॉस्टली घेऊन देते किंवा दागिना करते, तर तुम्ही मला सांगा तलाट्याला आम्ही एखादे पैसे देऊन किंवा पोलिसांना पैसे देऊन कामं करून घेतो, तसाच अंबाबाई म्हणजे काय लाचखोर अधिकारी आहे का? तर आपल्या ह्या भावना आम्ही काही मानसिक बदलायला पाहिजे. आणि <clears throat> मी तत्वज्ञानामध्ये पीएचडी केली, तत्वज्ञानाचा अभ्यासक थोडासा नास्तिकवादाकडे वळतो आणि धर्माचा अभ्यास करणारा आस्तिक होतो आणि तो कर्मकांडामध्ये जातो. त्यामुळे तुम्ही आज जी मनाला अशी एक दुर्बलता आणता की देवाला असा असा प्रसाद या श्रावणामध्ये हा करायचा, तो करायचा, तो करायचा, नाही केला तर काहीतरी कोप होईल, ही देवाची भीती डोक्यातून काढून टाका. जर तुम्ही अंबाबाईला आई मानत असाल तर आई तुम्ही लेकरू चुकलं तर काही तिला शिक्षा करत नाही. त्यामुळे तुम्ही निर्भयतेने करावं. आणि माझा पूर्ण धर्माचा अभ्यास करून मी आपल्याला सांगतो, सगळे धर्माचा अभ्यास केलेला आहे. कोल्हापूरला मी अकॅडमी ऑफ रिलिजियस युनिटी म्हणून केली, त्याच्यामध्ये लिंगायत धर्माची भाषणं होतात, त्याच्यामध्ये ख्रिश्चन जो मंतेरो सारखे धर्मोपदेशक गडहिंग्लजहून येतात, तर लिंगायतांचे शिवाचार्य जे आहेत याच्यामध्ये निडसोशी मठामध्ये ते येतात आणि त्यांच्या भाषणाला मोमीन डॉक्टर सारखे भाषणाला ते भाषण करतात, बारदेसकर येतात ख्रिश्चन असून. तर प्रत्येक धर्म हा चांगला आहे, दुसऱ्या धर्माचा द्वेष करायचा आपल्या डोक्यातून आपण काढून टाकायला पाहिजे. अलीकडे थोडंसं फॅड असं आलेलं आहे की मुसलमानांचा द्वेष करायचा, ख्रिश्चन लोकांचा द्वेष करायचा, तसं करायची काही गरज नाही. आणि आजपर्यंतच्या संत तुकारामांच्या पासून गोरा कुंभार, मी गेल्या महिन्यामध्ये काशीला पुन्हा गेलो होतो, रोहिदास संत रोहिदासांच्या ह्याच्यामध्ये गेलो, रोहिदासांच्या त्या समाधी जन्म ठिकाणाला मीराबाईचे तंबोरा मला बघायला मिळाला. चार पाच महिन्यापूर्वी मी राजस्थानमध्ये गेलो होतो, तिथली महाराणी ती, पण रोहिदास हे चांभार समाजातले, पण ते म्हणायचे की मन चंगा तो कटोती मी गंगा. त्यामुळे धर्माचा खरा अर्थ हा सदाचार आहे, नैतिक शिकवण आहे. जेवढं आपण चारित्र्य संपन्न राहू तेवढं आपण खऱ्या अर्थाने धार्मिक. आणि या धर्मामधला काही चांगला भाग पतंजली योगसूत्रासारखा आहे. रामदेव बाबांचं कोल्हापूरला जे शिबिर झालं होतं.